आयुष्यामध्ये प्रत्येकाला धावपळी आहेत, प्रत्येकाच्या पाठीमागे कामं आहेत. स्वतःचा दिवसभरातला खास करून सकाळचा 1 तास वेळ स्वतःसाठी काढा आणि आयुष्यभर निरोगी राहा, हा माझा या माध्यमातून आपणास सल्ला असेल. मित्रांनो, आज बऱ्यापैकी मी बोलण्यासाठी आपल्या फेसबुकच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा अन्य आपल्याकडे ज्या ज्या यंत्रणा आपल्याला सोयीच्या होतात त्या माध्यमातून असेल, मी आपल्यासोबत चर्चा करायला आलोय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. तुमचं शरीर वरून तुम्ही किती आंघोळ करून स्वच्छ करता याच्यापेक्षा घाम आल्यानंतर ते शरीर किती स्वच्छ होतं आणि त्याच्यापेक्षा आतून अंतर्गत शरीर सुद्धा किती स्वच्छ झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण बारकाईनं विचार करावा किंवा त्याकडे लक्ष द्यावं. यासाठी एक छोटीशी गोष्ट मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे आणि त्याच मुद्द्यावर मित्रांनो, माता बंधू भगिनींनो, आपण चर्चा करणार आहोत. तो मुद्दा असा आहे की प्रत्येक जण चहा पितो, प्रत्येक जण कुणी कॉफी पितं किंवा काय असेल, गरम पितो आपण. माझी या माध्यमातून आपल्याला एक सूचना असेल, विनंती असेल, तुम्ही गरम पाणी पिल्यानंतर शरीरामध्ये किती बदल होतात, शरीरासाठी किती महत्वाचं आहे, गरम पाणी पिणं हे किती आरोग्यदायक आहे, ते कधी पिलं पाहिजे, या महत्वाच्या विषयावर मी आजपासून दररोज संध्याकाळी आपल्या सुप्रभात योगा पुणे ह्या फेसबुक असेल, यूट्यूब असेल किंवा आपलं Shivaji Vlog असेल, या यूट्यूब आणि फेसबुक माध्यमांवर मी दररोज आरोग्याप्रती चर्चा करणार आहे आणि मला त्याचा आनंद आहे. मी एक योग शिक्षक असल्यामुळं मला त्याची आवड सुद्धा आहे. मित्रांनो, योगशास्त्रानुसार किंवा आधुनिक विज्ञानानुसार किंवा आयुर्वेदामुळे सुद्धा गरम पाण्याला प्रचंड महत्त्व दिलेलं आहे. गरम पाणी तुमच्या शरीरासाठी फार महत्त्वाचं, आपली जी अन्ननलिका आहे ती स्वच्छ करण्यासाठी प्रचंड फायदेशीर असणारी ही बाब आहे. त्याच्यामुळं गरम पाणी आपण पिलं पाहिजे आणि त्याचे जे काय फायदे असतील, काय काय फायदे आहेत, आपण त्याच्यावर चर्चा करूया. आणि तुम्ही आजपासून हा व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही आता पाहाल त्यावेळेस पासून संध्याकाळी रात्री झोपल्यानंतर किंवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम, अर्थात गरम म्हणजे कोमट पाणी करून हे पिलं पाहिजे. ते शरीरासाठी किती फायदेशीर आहे, कशासाठी आहे, बारीक सारीक गोष्टीबद्दल आपण या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळं हा विषय महत्त्वाचा आहे. गांभीर्यानं हा व्हिडिओ पूर्ण पहा. युट्यूबला असेल तर सुप्रभात योगा पुणे हे चॅनल सर्च करा. फेसबुकला असाल तरीही सुप्रभात योगा हे चॅनल सर्च करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, जोडले जाऊया. आणि मी दररोज सकाळी एक खास महत्वाची सूचना, ऑनलाईन योगा तर आपण घेतोच. ऑनलाईन जर तुम्हाला योगा जॉईन करायचा असेल तर कमेंटमध्ये तुमचा खाली नंबर टाका, मी तुम्हाला जे काही असेल किंवा माझा मी व्हॉट्सअपचा नंबर टाकेल, त्याच्यातून संपर्कात राहूया. किंवा सकाळी मी या सुप्रभात योगा या युट्यूबवरून सुद्धा लाईव्ह असतो, तो सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. परंतु तुम्ही निरोगी राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, हा एक आपला प्रयत्न आहे. गरम पाण्याच्या मुद्द्याबद्दल आपण चर्चा करूया. गरम पाणी पिल्याचे साधारणतः एक जे काही 8, 10, 12 महत्वाचे फायदे आहेत त्याच्यावर आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्वाचं, गरम पाणी पिल्यामुळं आपली जी पचनक्रिया आहे ती अत्यंत सुधारते. जसं आपल्या घरातलं बेसिन असतं आणि ते जर चॉकअप झालं, तेलकट वगैरे याच्यामुळे ते होतच, प्रत्येकाच्या घरात होत असेल, पण तुम्ही तिथं गरम पाणी टाकून बघा, कितीही पावडर असू द्या, पण गरम पाण्याने ती लाईन लगेच क्लिअर होती. का? तर त्या गरम पाण्यात ती टाका. तिथं आपण उकळतं पाणी किंवा जास्त गरम टाकतो, पिण्याला मात्र आपल्या शरीराच्या आतड्यांमुळं गरम पाणी फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे पचनक्रिया अत्यंत सुधारते. कोमट पाणी हे आपलं अन्न पचवण्यासाठी, विषारी पदार्थ जे टॉक्झिन असतं हे सगळं घालवण्यासाठी, आम्लपित्त कमी करण्यासाठी या गरम कोमट पाण्याचा प्रचंड उपयोग होतो. हे तुम्ही जबाबदारीनं घ्यायला विसरू नका, त्याची सुरुवात करा. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गरम पाणी अर्थात कोमट पाणी पिल्यामुळं, गरम पाणी लक्षात राहू द्या, तुमचं जे काही टॉक्झिन आहेत शरीरातला, जो गरजेचा नाहीये तुमच्या शरीराला, तो बाहेर फेकण्यासाठी हे गरम पाणी प्रचंड महत्वाचं आहे. शरीरातली घाण किंवा विषारी पदार्थ अर्थात टॉक्झिन किंवा घामाद्वारे सुद्धा ते निघून जातं. आणि सगळ्यात महत्वाचं मूत्राद्वारे, म्हणजे आपण लघुशंका केली त्याच्यातून सुद्धा त्या गरम पाण्यामुळं सगळं बाहेर फेकलं जातं. तुमचं संपूर्ण अंतर्गत शरीर क्लीन झाल्यानंतर तुम्हाला एक वेगळंच वाटायला लागतं. त्याच्यामुळे गरम पाणी फार महत्वाचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा बऱ्याच जणांसाठी फार महत्वाचा आहे. ज्यांचं वजन जास्त आहे, जे जाड आहेत, त्यांचं वजन कमी होत नाही, बऱ्याच उपाय करून पाहतात, वेगवेगळी औषधं, प्रचंड खर्च करून बसतात, तात्पुरतं काही दिवसासाठी कमी झालेलं असतं, परत ते वाढतं. पण तुम्ही जर गरम पाणी दररोज न चुकता नियमित जर पिलात तर गरम पाण्यामुळं तुमचं वजन सुद्धा कमी होतं आणि गरम पाणी तुमच्या शरीरातलं मेटाबॉलिझम जे आहे ते वाढवतं आणि त्यामुळं चरबी जळण्यासाठी प्रचंड मदत होते. त्याच्यामुळं गरम पाणी हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा फार महत्वाचं आहे आणि साधी गोष्ट आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ते सहज घरात तुम्ही ते करू शकता. चौथा महत्वाचा मुद्दा आहे, कब्ज ज्यांना जास्त त्रास असतो, सतत ते जाणवतं किंवा खोकला येतो, त्या गरम पाण्यामुळं तुमची जी अंतशुद्धी आहे, अंतर्गत जी शुद्धी आहे ते करून मलाष्टंब हे तुमच्या शरीरातलं कमी करतं. आणि हे फार, कारण हे कॉन्स्टिपेशन असल्यामुळं हे तुम्हाला प्रचंड गरजेचं आहे. त्याच्यामुळे गरम पाणी हे तुम्हाला या चौथ्या मुद्द्यामुळे लक्षात येईल की कब्ज कमी होणं म्हणजे हळूहळू तुमचं शरीर क्लीन व्हायला लागतं, हे विसरायची गरज नाही किंवा याकडे लक्ष दिलं पाहिजे. पाचवा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पावसाळा असेल किंवा काही जणांना धुलीकणामुळे सतत सर्दीचा त्रास असतो, खोकला असतो, तो कमी अधिक प्रमाणात असतो परंतु असतो. गरम पाण्यामुळे तो कमी होऊ शकतो. मी म्हणणार नाही की ते खोकला जाईल किंवा सर्दी जाईल, कारण कोमट पाणी हे तुम्हाला कफ पातळ करण्यासाठी किंवा श्वसन संस्था आपली जी नासिका आहे ती स्वच्छ करण्यासाठी प्रचंड उपयुक्त आहे. त्याच्यामुळं गरम पाणी प्यायला अजिबात विसरायचं नाही. हे पाच मुद्दे तर झालेच, पण या पाच मुद्द्याबरोबर सुद्धा अजून बरीच अशी मुद्दे आहेत की जे तुमच्या शरीराशी फार गरजेचे आहेत. ते म्हणजे सहावा मुद्दा, रक्ताभिसरण क्रिया. गरम पाण्यामुळे साहजिक आहे, गरम असतं त्याच्यामुळं संपूर्ण शरीर एकदम उष्णतावर्धक होतं, त्याच्यामुळं रक्तशुद्धीकरण प्रक्रिया सुद्धा चांगल्या पद्धतीनं सुधारते.
कारण रक्तप्रवाह वाढतो, शरीरातील पेशींना चांगल्या पद्धतीचा ऑक्सिजन नीटनेटका मिळतो, त्याच्यामुळे तुमचा रक्तप्रवाह हा चांगल्या पद्धतीने राहतो. म्हणून गरम पाणी पिलं पाहिजे. सातवा महत्वाचा मुद्दा आहे जो प्रत्येकाला अपेक्षित असतं की माझी त्वचा ही एकदम चकचकीत, अत्यंत तजेलदार दिसावी. गरम पाणी त्याच्यासाठी सुद्धा फार महत्वाची भूमिका बजावतं, कारण शरीरातली जी विषारी द्रव आहेत, जी वेगळ्या वेगळ्या आपण बाहेरचं इकडचं तिकडलं खाण्यामुळे जे आत जाऊन घर करून बसतात, त्या सगळ्यांना बाहेर हकलण्याचं काम करतं. आणि मग शरीर जर आतून निरोगी राहिलं तर मग आपोआप तुमच्या चेहऱ्यावर तजेलदारपणा येतो. आणि पोट जर व्यवस्थित साफ असेल तर तुम्ही एकदम आनंदी सुद्धा दिसता, राहता, वाटता सुद्धा. म्हणून त्वचा ही चमकदार बनवण्यासाठी सुद्धा गरम पाणी फार महत्वाचं आहे, हे विसरायचं नाही. सगळ्यात महत्वाचा आठवा मुद्दा, तुमचे जे स्नायू आहेत शरीरातले सगळे, ते स्नायू शिथिल होतात. म्हणजे थकवा असेल, अंगदुखी असेल, स्नायूंचा वेगळा ताण असेल, तो सगळा कमी करण्यासाठी या कोमट पाण्याची प्रचंड उपयुक्तता तुमच्या शरीराला लाभते. म्हणून स्नायूंसाठी सुद्धा जी शिथिलता अपेक्षित असते त्या त्या काळामध्ये ती या गरम पाण्यामुळे पुरेशी होते. सगळ्यात महत्वाचा नववा मुद्दा, शरीरात जसं ऑक्सिजन गरजेचं असतं तसं हायड्रोजन सुद्धा गरजेचं असतं. त्या म्हणजे हायड्रोजन आता हायड्रेशन, त्या हायड्रेशन सुद्धा म्हणजे जसं ऑक्सिजन तसं हायड्रेशन, ते टिकवण्याचं काम सुद्धा पाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं करतं. आणि गरम पाणी शरीराला असल्यामुळं तुमच्या शरीराला नेहमी तुम्ही जर बोटांना स्पर्श केला कधी कधी, किंवा हा मुठी बांधून ठेवली किंवा एखाद्या आपल्याच हातावर हात जर ठेवला तर लगेच ओलावा जाणवतो. ते हायड्रेशन टिकवण्याचं किंवा त्याला एकदम चांगल्या पद्धतीने हे करण्याचं काम गरम पाणी करतं. म्हणून गरम पाणी सगळ्यात महत्वाचं आहे. आणि गरम पाणी प्रत्येकाने दररोज हे पिलंच पाहिजे, जे की तुम्हाला शरीरात अंतर्गत शरीर शुद्धीसाठी अंतर्गत अन्ननलिका असेल, मग ते जठरापर्यंत असेल, लहान आतडी असेल, मोठ्या आतडी असेल, या सगळ्यांना क्लीन करण्यासाठी गरम पाणी फार महत्वाचं आहे. म्हणून ते गरम पाणी घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा दहावा मुद्दा, शरीर डिटॉक्सिफिकेशन अर्थात दररोज सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही गरम पाणी घेतलं तर तुमचं यकृत असेल अर्थात लिव्हर, मूत्रपिंड असेल, आपल्या इकडल्या इकडल्या किडण्या, या सगळ्या चांगल्या पद्धतीनं 100% स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. दररोज सकाळी तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जमत असेल घ्या, काही अडचण नाही, पण उठायला लागतं. सकाळी मात्र तुम्ही उठून जर गरम पाणी पिले आणि खास करून काही खायच्या अगोदर उपाशी पोटी 100% उठल्यानंतर पहिल्यांदा, तर तुमच्या लिव्हरसाठी, तुमच्या किडनीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याचा विचार आपण करावा, कारण ह्या गोष्टी प्रत्येकासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी, मी व्यक्ती म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष, फक्त ज्यांना जास्त उष्णतेचा त्रास आहे त्यांनी कोमट अर्थात काही दिवस न पिलं तरी चालेल, परंतु बाकी 100% सगळ्यांनी गरम पाणी पिण्याची सवय ठेवावी. शक्यतो लवकर उठून पाणी पिण्याचा प्रयत्न करावा सकाळी सकाळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळचा वेळ 1 तास स्वतःला यासाठी मी सुरुवातीला द्या म्हणलं होतं की सकाळी तुम्ही सूर्यवंशी असाल, उशिरा उठणारे असाल, आता लवकर उठायला सुरुवात करा. वयाच्या एका मर्यादेनंतर तुमचं शरीर ताठर बनायला लागतं. त्याच वेळेस जर तुम्ही शरीराकडे लक्ष दिलं, शरीर निरोगी आणि चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुमचं आयुष्यमान आपोआप वाढत राहतं. म्हणून सकाळी 5-5:30 वाजता उठलात, 5:45 वाजता माझ्यासोबत जर योगाला जॉईन झालात, ऑनलाईन संपर्क करा, जातील तुमचे काय असेल, पण तुम्ही काहीतरी दिल्याशिवाय तुम्हाला ती सवय लागणार नाही आणि एकदम अल्प, तुम्ही ती कल्पना पण नाही करू शकणार. पण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, स्वतःकडं लक्ष दिलं पाहिजे आणि तो प्रयत्न आपण करावा, एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि जर तुम्हाला या माध्यमातून जर जॉईन ऑनलाईन योगाला व्हायचं असेल तर कमेंटमध्ये आपण संपर्क करूया आणि संपर्कात राहूया. धन्यवाद. नवीन असाल तर हे चॅनल फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. ढकला ढकला.